काँग्रेसच्या पोस्टरवरून गायब झालेले राधाकृष्ण विखे पाटील यांचा फोटो पुन्हा एकदा पोस्टरवर झळकलाय. शिर्डी मतदारसंघात फिरत असलेल्या प्रचार वाहनांच्या बॅनरवर विखे व बाळासाहेब थोरात यांचा फोटो शेजारी शेजारी पाहायला मिळतोय. काही दिवसांपासून विखेंचे चित्र पोस्टरवर नव्हते, मात्र अचानक पुन्हा पोस्टरवर विखे यांचे फोटो झळकल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. तर त्याचबरोबर आज श्रीरामपूरमध्ये विखे समर्थक आणि ससाणे समर्थकांनी एकत्र येत वेगळा पावित्र्य घेतल्याचं बोललं जातंय. त्यातच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटीलांनी विखे समर्थक मेळाव्यात आपले असे कितीही फोटो वापरले तरी जनता भुलणार नाही, अशा गोष्टींना बळी पडणार नाही असे म्हटले.
बेलापूरला शंभर लोक, श्रीरामपूरला तीस लोक. हरकत नाही. आता ते असं काही असे फोटो तुम्ही आमचे किती फोटो वापरले, लोक आता भुलणार नाही, फसणार नाही, आता सांगितलं पाहिजे.
आता पुन्हा एकदा भाऊसाहेब कांबळे यांच्या प्रचार वाहनांवर राधाकृष्ण विखे पाटील यांचा फोटो लागल्याने विखे विरोधकांना ही मोठी चपराक असल्याचं बोललं जातंय. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, श्रीरामपूर.